आमदार सतेज पाटील यांनी आज विधान परिषदेत आजी माजी सैनिकांच्या प्रश्नांबाबत लक्षवेधी सूचना मांडली. माजी सैनिक मंडळाचं काम पाहण्यासाठी अधिकारी नेमावेत, आजी माजी सैनिकांना सरसकट घरफाळा माफी करण्यात यावी, यासह अन्य मुद्दे या लक्षवेधीद्वारे आमदार सतेज पाटील यांनी उपस्थित केले.
आजी माजी सैनिकांच्या प्रश्नांबाबत आज आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत लक्षवेधी मांडली. राज्यात जवळपास 2.5 लाख माजी सैनिक आहेत. त्यांच्या कल्याणासाठी असणाऱ्या माजी सैनिक मंडळाचं काम पाहण्याकरिता 37 जिल्ह्यांसाठी फक्त 13 अधिकारी आहेत. ही दुर्दैवी बाब असून या मंडळांचं काम पाहण्यासाठी अधिकारी नेमावेत अशी मागणी आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. आजी माजी सैनिकांसाठी सरसकट घरफाळा माफी करण्यात यावी. PSI भरतीमध्ये 15 वर्ष नोकरी केलेल्या सैनिकांना भरतीसाठी प्राधान्य दिलं जात होतं, पण मधल्या काळात काही तांत्रिक कारणास्तव ही अट शिथिल करण्यात आली. या प्रक्रियेमध्ये काही सुधारणा करण्यात याव्यात अशी मागणी आमदार सतेज पाटील यांनी लक्षवेधीद्वारे केली.
सभापती महोदय, उत्तरामध्येच म्हटलेलं आहे की 16 पदं भरलेली आहेत आणि राहिलेली पदं भरलेली नाही आहेत. मला वाटतं एक संवेदनशील प्रश्न आहे आणि माजी सैनिकांच्या बद्दल आपण आदरानं नेहमीच या ठिकाणी बोलत असतो. अशा वेळी या राज्यामध्ये असणाऱ्या 2.5 लाख सैनिकांसाठी आपण पदभरती ताबडतोब करू शकत नाही, याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही सभापती महोदय. आणि मला स्पेसिफिक एक 4च प्रश्न विचारायचे आहेत. मला वाटतंय मंत्री महोदय त्याचे उत्तर एकाच वेळी दिले तर बरं होईल असं मला वाटतंय. सभापती महोदय, शौर्य पदक विजेत्या माजी सैनिकांना किंवा त्यांच्या विधवा पत्नींना घरफाळा माफीचा निर्णय आपण घेतलेला आहे. माझी विनंती आहे की सरसकट सगळ्या आजी माजी सैनिकांना राज्यामधल्या घरफाळ्याचा माफीचा निर्णय शासन घेणार का? त्याचबरोबर पूर्वी सभापती महोदय PSI भरतीमध्ये 15 वर्षे सेवा केलेल्या सैनिकांची भरतीमध्ये प्राधान्याने या ठिकाणी विचार केला जायचा, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ही अट मधल्या काळामध्ये शिथिल करण्यात आलेली आहे. रणजित पाटील साहेब इथं आहेत, तर त्यामध्ये एखादी बैठक घेऊन त्यामध्ये काही सुधारणा करता येतात का, हा एक माझी दुसरी मागणी आहे.
सरकारी नोकरीकरिता सेवानिवृत्त झालेल्या सैनिकांसाठी वयाच्या अटींमध्ये बदल करण्यात यावा. आजी माजी सैनिक आणि त्यांच्या परिवारांना सरसकट टोलमाफी देण्यात यावी. माजी सैनिकांना शस्त्र परवाना मिळण्यामध्ये काही प्रमाणात दिरंगाई होत आहे, त्यांना सुलभपणे परवाना देण्याची व्यवस्था करावी. सरकारच्या अहवालानुसार माजी सैनिकांना कसण्यासाठी जमीन देण्यात येते. जर जमीन देण्यात तांत्रिक अडचण असल्यास त्याचा मोबदला देण्याची व्यवस्था करावी आणि महात्मा ज्योतिबा फुले योजना, जी पूर्वी राजीव गांधी जीवनदायी योजना होती, या योजनेखाली येणारे हॉस्पिटल माजी सैनिकांसाठी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावीत असे मुद्दे आमदार सतेज पाटील यांनी लक्षवेधीद्वारे उपस्थित केले. या प्रश्नांवर माजी सैनिक कल्याण मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे हे लवकरात लवकर उच्चस्तरीय बैठक घेऊन या प्रश्नांवर उपाययोजना करतील असं आश्वासन सरकारच्या वतीनं देण्यात आलं.